शहादा तालुक्यातील बिगर अनुसूचित क्षेत्रातील पस्तीस ग्रामपंचायतींच्या सरपंच पदाचा आरक्षण सोडतीचा कार्यक्रम आज तहसील कार्यालय शहादा या ठिकाणी पार पाडण्यात आला. पस्तीस जागांपैकी एक जागा अनुसूचित जाती, दोन जागा अनुसूचित जमाती, दहा जागा नागरिकांचा मागास प्रवर्ग आणि बारा बावीस जागा ह्या सर्वसाधारण प्रवर्गासाठी आरक्षित करण्यात आल्या. एक जागा अनुसूचित जातीसाठी ग्रामपंचायत मोयदे तश ही आरक्षित झाली. अनुसूचित जमातीच्या ज्या दोन जागा आहेत त्या दोन जागा ग्रामपंचायत, परत घेतो का, ग्रामपंचायत मंद्रद व वरुळ तश ह्या आरक्षित झालेल्या आहेत. नागरिकांचा मागास प्रवर्गसाठी दहा जागा कानडी तश, नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी दहा जागा आहेत, त्या दहा जागा आरक्षित झालेल्या ग्रामपंचायतीची नावे सजदे, शिरूरदिगर, कुरावत तसा, कोटली तसा, उसनत, बिलाडी तसा, वर्डे तश, शेलटी, देऊर कमखेडा, खैरवे भडगाव याप्रमाणे दहा ग्रामपंचायती नामाप्र या प्रवर्गासाठी आरक्षित झालेल्या आहेत. सर्वसाधारण प्रवर्गासाठी बावीस ग्रामपंचायती आरक्षित झालेल्या आहेत, त्यांची नावे अंद्रद, करजई, कळंबू, कुकावल, कवठ तसा, टेंभे तश, डामरखेडा, दोंदवाडे, नांदरखेडा, पळासवाडा, पुरुषोत्तमनगर, बामखेडा तसा, लांबोळा, सारंगखेडा, सावळदा, सोनवद तश, हिंगणी, टेंभे तसा, तोरखेडा, कानडी तश, फेस आणि बामखेडा तत या बावीस ग्रामपंचायती सर्वसाधारण सरपंच पदासाठी आरक्षण झालेल्या आहेत.